नाशिक नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये पाचही जिल्ह्यांमध्ये नव्वद मतदान केंद्रावर सकाळी सुरळीतपणे मतदान सुरू झालेलं आहे मतदानाचा सा वेग पण चांगला आहे आणि सध्यापर्यंत कुठलीही अशी तक्रार नाही आहे की ज्याच्यामुळे मतदानामध्ये कुठेही व्यत्यय आलेला आहे सर्व मतदारांना शिक्षकांना आव्हान असेल की त्यांनी मोठ्या संख्येने दिवसभरात बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवावा तर पण मागच्या तीन ते चार दिवसामध्ये पैसा जिथे जिथे इनपुट आहे स्पेसिफिक तक्रार विशिष्ट तक्रार आहे त्या त्या ठिकाणी चौकशी करून काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि संबंधित माल जप्त झालेला आहे काही तक्रारी वेग स्वरूपाच्या आहेत त्याच्यातही चौकशीचा प्रयत्न केला आहे काही त्याच्यामध्ये लिड्स मिळतात स्पेसिफिक जर विशिष्ट तक्रार असेल असं वेग नसेल तर ती करत राहावी असे मी सर्वांना आवाहन बोगस बोगस मतदारांच्या तक्रारी ज्या आल्या त्याच्यापैकी बहुतेक तक्रारी मी सांगितल्याप्रमाणे वेग आहेत म्हणजे अशा पद्धतीच्या आहेत बऱ्याच तक्रारी की ज्याच्यामध्ये कुणाचं नाव लिहिलेलं नाहीये आणि असा स्टेटमेंट केलेला आहे की शिक्षक नसलेले ऍड केले तर अशा पद्धतीची तक्रार देखील आम्ही चौकशीला पाठवली आहे मात्र काही तक्रारी नावानिशी होत्या त्या पण पाठवलेल्या आहेत मतदार यादीमध्ये नाव होण्याची ऍड करण्याची जी प्रक्रिया आहे अशी आहे की मागच्या सहा वर्षापैकी तीन वर्ष त्यांनी संबंधितांनी शिक्षक म्हणून पूर्ण वेळ काम केलं असेल ते अनुदानित असेल असेल पण पूर्ण वेळ शिक्षक पाहिजे आणि तसं जर सर्टिफिकेट असेल तर आपण त्यांचं नाव ऍड करतो प्रारूप यादी प्रसिद्ध करतो त्याच्यावर हरकती मागवतो मग त्याच्यानंतर सगळी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून जी यादी तयार झाली ती यादी फायनल केलेली होती त्याला काही दिवस झालेत आता अजूनही तक्रारी असतील तर आम्ही त्याच्या चौकशी करू पण ही जर प्रोसेस व्यवस्थित झालेली आम्हाला दिसून आलं तर त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये जर सर्टिफिकेट वगैरे असलं तर ते नाव तिथे असणं योग्य राहील आणि जर ते सर्टिफिकेट जर उद्या खोट निघालं असं पण काही लोकांनी स्टेटमेंट केलं तर त्याच्यावरही आम्ही वेगळ्या पद्धतीने कारवाई करू का। निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं जी हस्तपुस्तिका आहे ज्याला आम्ही रिटर्निंग ऑफिसर हँडबुक म्हणतो त्याच्यामध्ये जी पद्धती दिली आहे ती असं आहे की तो व्यक्ती सहा वर्षापैकी तीन वर्ष शिक्षक असल्याचा पुरावा जर आला आणि ते सर्वसाधारणपणे संबंधित मुख्याध्यापक प्रिन्सिपल हेडमास्टर यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र असलं तर त्यांचं नाव ऍड करायला पाहिजे त्याच्यामुळे ही तरतूद पाहता त्यांची जबाबदारी आहे अर्थातच अर्ज करणाऱ्याची पण जबाबदारी आहे आणि जर त्याच्यामध्ये जर काही चुकीच्या पद्धतीचे उद्या निदर्शनास आले तर त्याच्यावरही कारवाई